नमस्कार, न्यूज नामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शिवसेना उबाठा गटाच्या उपनेत्या तथा महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या स्टार प्रचारक सुषमा अंधारे लातूरात आल्या आहेत. लातूर लोकसभा राखीव मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरला जातोय. रॅली निघालेली आहे आणि आता भव्य अशा या प्रचार सभेला सुषमा अंधारे संबोधित करणार आहेत. आपलं स्वागत आहे सुषमाजी. आपण काय सांगाल, अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये आपण सगळे मतदारसंघ पिंजून काढला आहे, कशी परिस्थिती राहील महाविकास आघाडीची असं आपल्याला वाटतं?
फार चांगला परफॉर्मन्स असेल. फक्त आमची आपल्याला विनंती असेल की आम्ही गट नाही हो, मूळ पक्ष आहे, त्यामुळे आमचा उल्लेख करताना आपण जरा पक्ष असा उल्लेख करावा. माध्यमांनी इतका पक्षपाती करापणा करू नये, कारण मूळ पक्ष हा जागा देत असतो, जागा मागत नसतो. ज्यांना पक्ष म्हणून सध्या भाजपा गोंजारण्याचा प्रयत्न करते, मुळात त्यांना आठ जागांवर समाधान मानावं लागते. तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष अत्यंत दिमाखदार प्रदर्शन करत तब्बल एकवीस जागा लढवत आहे आणि आम्हाला खात्री आहे की संपूर्ण महाविकास आघाडीचं लोकसभेतलं प्रदर्शन हे तीस प्लस प्रदर्शन असेल.
विशेषतः मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती असं आपल्याला वाटतंय? आपण मूळ मराठवाड्याचे आहात, लातूरच्या मातीतले आहात, तसं तर आपण कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सगळंच पिंजून काढताय, काय परिस्थिती राहील असं आपल्याला वाटतं?
मराठवाड्यामध्ये आम्हाला खात्रीने धाराशिव, परभणी या दोनही जागांची आम्हाला खात्री आहे. वाशिम, यवतमाळमध्ये आम्ही जिंकतोय, बुलढाणा सगळ्या सर्वेंमध्ये आणि आमच्या स्वतःच्या मेहनतीवर आमचा विश्वास आहे, आम्ही बुलढाण्याची जागा जिंकतोय. महाविकास आघाडी नांदेडची जी जागा आहे काँग्रेसची, तीही जागा म्हणजे मराठवाड्यातल्या ज्या आठपैकी पाच जागा महाविकास आघाडी जिंकते खात्रीने. हिंगोलीमध्ये मी अजून पोचलेली नाही, पण आज मी हिंगोलीत जाणार आहे आणि त्यामुळे मला हिंगोलीतलंही वातावरण कळेल, पण खात्रीने आम्ही हिंगोलीतसुद्धा खूप नेटाने लढत आहोत. राहिला प्रश्न बाहेरचा, जळगावची जागा आम्ही खात्रीने लढतोय, जिंकतोय. मी मागेही म्हटलं की राजन विचारे साहेबांच्या विरोधात अगदी मोदीजींनी जरी उमेदवारी दाखल केली तरीसुद्धा ठाण्याची जागा आम्ही जिंकणार, खात्रीने जिंकणार.
एकूणच तुम्हाला असं वाटतं का की उद्धवजी आणि शरद पवारजी यांच्याबद्दल जी सहानुभूतीची लाट सध्या आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, त्याचा फायदा होईल असं वाटतं लोकसभेला?
सहानुभूती म्हणण्यापेक्षा लोकांना विश्वासघात आवडलेला नाही.
पक्षफुटीचा लोकांना राग आहे आणि झालंय काय की ही पक्षफूट झाल्यानंतर लोकांच्या मनातली जी चीड होती, संताप होता, तो संताप व्यक्त करायची संधी मिळाली नाही. कारण मागच्या अडीच तीन वर्षामध्ये ज्या ड्यू इलेक्शन्स होत्या, फॉर एक्झाम्पल महानगरपालिकेचं इलेक्शन, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कुठल्याही निवडणुका झाल्या नाही. त्यामुळे लोकांना राग व्यक्त करायची जी संधी आहे ती लोकसभेत मिळणार आहे.
होय.
त्यामुळे निश्चितपणे तो राग लोक बॅलेट बॉक्समधून दाखवतील.
काल भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष लातूरात होते. त्यांनी सांगितलं का देशमुख पार्टीला जाऊन सांगा की काय विकास मोदीजींनी केला आहे आणि त्याच्या जोरावरती आम्ही जिंकणार आहोत आणि लातूरची जागा आम्ही निश्चित जिंकू असं ते म्हणतात. त्याच्यावर तुमचं काय उत्तर आहे आणि तुम्ही आज डॉक्टर शिवाजी काळगेंच्या प्रचारात लातूरात आलेला आहात, तर काय कानमंत्र दिला तुम्ही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना?
नाही नाही बावनकुळे साहेबांनी जो काही विकासाची व्याख्या काल सांगितलेली असेल त्याच्यावर मी जाहीर सभेमध्ये निश्चितच बोलेन. खरं तर मला बावनकुळे वगैरे या सगळ्याच भावांबद्दल कमालीची करुणा आहे, कमालीची आत्मीयता आहे आणि थोडंसं वाईटही वाटतं की किती या सगळ्यांना जी हुजुरी करावी लागते. कारण अडचण अशी आहे की जरा जरी यांनी बंडाचा झेंडा जर उगारला तर ज्या पद्धतीने चंद्रकांत पाटलांचं राजकारण संपवलं किंवा आत्ता आशिष शेलार ज्या पद्धतीने बॅकफुटला गेलेले आहेत, मुनगंटीवारांना लिलया बाजूला सरकवलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीने कदाचित मग बावनकुळे जुळवून घ्यायचा प्रयत्न करतायत. सो मला बावनकुळेंना जास्त अडचणीत आणण्याची इच्छा नाही, पण निश्चितपणे काल त्यांनी ज्या काही भूमिका मांडल्या त्याचं उत्तर मी जाहीर सभेतनं देईल.
होय, जाहीर सभेमध्ये आपण त्याचं उत्तर देणार आहोत आणि निश्चित कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीच्या कानमंत्र देण्यासाठी सुषमा अंधारे या लातूरात आलेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी बहुमतानं या लोकसभेमध्ये अग्रेसर राहील असंही सुषमा अंधारे यांनी सांगितलं. कॅमेरा पर्सन संतोष मानेसा, इस्माईल शेख, news nama, Latur.